आज 18 नोव्हेंबर 2024ला अभिनेता prasad jawade आणि अभिनेत्री amruta deshmukh यांच्या लग्नाला एक वर्ष पूर्ण झालंय. बिग बॉस मराठीच्या घरात एकत्र असताना त्यांची ही जोडी जमली. मैत्री, प्रेम ते लग्नाचा निर्णय असा त्यांचा हा प्रवास अनेकांना आवडला. राजश्री मराठीशी बोलताना अमृता प्रसादबद्दल व्यक्त झाली आहे. आणि एक खास गोष्ट म्हणजे हा व्हिडिओ अमृताकडून प्रसादसाठी सरप्राईज असणार आहे.
प्रसाद आणि माझ्या लग्नाला एक वर्ष झालं याची जाणीव जेव्हा होते तेव्हा असं वाटतं की बापरे, काय पटकन निघून गेलं एक वर्ष. पण याचं सगळं श्रेय मला असं वाटतं की प्रसादला मी देईन, कारण की तो ज्या स्पॉन्टेनियसली आणि ज्या उत्कटतेने माझ्यावर प्रेम करत असतो ना, की त्याच्यासोबतचा प्रत्येक दिवस हा वेगळा असतो. याचे फायदे तोटे दोन्ही असतात, पण खरं तर जास्त फायदाच आहे. कारण की मी सिंगल असताना इंस्टाग्रामवरती जे सगळे कोट्स वाचलेले असतात ना, ग्रीन फ्लॅगवाले, एखादी व्यक्ती तुमच्यावर प्रेम करते तेव्हा ते कसं असावं, काय असावं, या सगळ्या गोष्टी तो सत्यात उतरवतो आणि छळतो सुद्धा मला तेवढंच, पण तरीसुद्धा तो जेवढं प्रेम करतो माझ्यावर त्यामुळे या सगळ्या गोष्टी भरून निघतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी जेव्हा त्याला एखादी गोष्ट सांगते की प्रसाद हे असं नको करू, असं कर, तर तेव्हा तो ते ऐकतो. त्याच्यामध्ये बदलाची तयारी आहे, भलेही वेळ घेतो पण <laughs> त्याच्यामध्ये ती तयारी असते. आणि या सगळ्या याच्यामध्ये तो माझा हात कधीही सोडत नाही. त्याचं म्हणणं एकच असतं की आता प्रेम केलंय तर आता there is no turning back, so this is it. आणि तो आमच्या दोघांमधला ग्लू आहे असं मला वाटतं प्रसाद. त्यामुळे या माझं लग्नानंतरचं एक वर्ष इतकं हॅपनिंग केल्याबद्दल thank you so much Prasad, आणि हॅपी first anniversary.
तुम्हाला अमृताने प्रसादला दिलेलं हे सरप्राईज आवडलं काय हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.